नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशानंतर पारशिवनी पोलीस ठाण्यात खोटे कागदपत्र दिल्याच्या आरोपावरून पारशिवनी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या नयाकुंड ग्रामपंचायतीचे सरपंच सुधीर अवस्थी यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पारशिवनी तहसील अंतर्गत दोन हजार बावीस तेवीस मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत नयाकुंड सरपंच पदाचे उमेदवार सुधीर अवस्थी यांनी दिलेल्या खोट्या प्रतिज्ञापत्राबाबत तहसीलदार पारशिवनी व जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करून हे प्रकरण नागपूर उच्च न्यायालयात पोहोचले. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पारशिवनी नायब तहसीलदार प्रकाश हरगुडे यांच्या तक्रारीवरून पारशिवनी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, पारशिवनी.
पंचायत समिती पारशिवनी अंतर्गत येणारं नयाकुंड ह्या गावामधील सरपंच यांनी खोटे नामनिर्देशन पत्र भरून चुनाव लढले होते. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्यांची तक्रार जिल्हाधिकाऱ्याकडे केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर चौकशी लावून नायब तहसीलदार प्रकाश हरगोडे यांना सांगितलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांनी त्या आदेशाला फॉलो करून गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.